अरे अर्थानं ही दलित गेली सत्तर वर्षापासून गायरानात आहे ती, परंतु अनेक आंदोलनं म्या केली आणि त्यामध्ये हे सगळे दलित गावठाणात आले. अहो ही मालकं होतेली, अहो ही घरं बांधतेली, गाड्या घेतली, गोड्या घेतली, पण सरपंचाला बॉडीला तसं करू द्यायचं नाही. त्याला बी हरकत दिली आहे त्यांनी, घरकुलाला बी हरकत दिली आहे. त्या दलिताची घरकुलं रद्द केले त्यांनी. मग काय ह्याला म्हणायचा? ह्याला खरा जातीवादपणा म्हणायचा. खऱ्या अर्थानं देश स्वतंत्र झाला एकोणऐंशी वर्ष झालं, पण सरपंचांनी काय झेंडा फडकू नये. थोडी जरी सरपंचानी बॉडीला जर असेल तर सर्वसामान्याला झेंडा फडकायला हवा, कारण ह्या झेंड्याचं, ह्या तिरंग्याचं पावित्र्य राखावं. संविधानाने सरपंच झाला म्हणजे गावचा मालक होत नाही. कायद्याची परिसीमा आहे, ती कायद्याची परिसीमा जर सोडली सरपंच पदावरून राजीनामा देऊ नका, तुम्हाला हाकलून कलेक्टर काढतो. आणि आता काय झालेलं आहे, सगळे कायदेशीर पुरावे दलित गावठाणात असलेला भूमी अभिलेखचा पुरावा आहे, पीडीओ सांगताय प्रस्ताव द्या, घरकुल बांधा, आणि सरपंच अतिशय हुशार आहे, त्यांची पीएचडी आहे, मोठं शिक्षण झालंय सरपंचांचं, आणि सरपंच सांगतात नाही हे गायरानातच आहेत. अरे पण मशानभूमी गायरानात बांधली, एका मशानभूमीसाठी चाळीस घरकुलांचा तुम्ही बळी देणार का? मशानभूमी गट नंबर एक मध्ये आहे, मशानभूमी बांधली गावठाणात, त्याचे सबळ पुरावे आमच्याकडे आहे. हा जातीवादपणा संविधानिक मार्गाने संविधानाचं कलम सतरा अनुषंगाने हे पात्र नाही. आणि दलिताला घरकुलापासून मालक होण्यापासून वंचित ठेवणं अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद संशोधित नियम दोन हजार पंधरा कलम तीन नुसार अॅट्रॉसिटी अन्वये पात्र आहे. आता या संदर्भात पोलीस प्रशासनामार्फत जो रिपोर्ट देणार आहे, यापूर्वीच्या बॉडीवर बी अशाच पद्धतीचा अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला. या दोन्ही बॉड्या मिळून दलितांना वंचित ठेवायचं काम करते. अरे जरा थोडी तरी आपल्याला असेल ना, तुमच्या पदरचं द्यायचंय का? अरे तुम्हाला दहा दहा वीस वीस एकर राहणं आणि तुम्ही लगा गायरान धरलंय दोनशे साठ लागा, थोडी तरी असेल की रे तुम्हाला? हा, आणि गोरगरिबाला तुम्ही सांगताय गायरानात आहे. सरपंचाने ग्रामीण मार्ग बंद करून तिथं बंगला बांधला, त्याचं काय करायचं? कायदा सगळ्याला सारखा आहे. संविधानाचं कलम चौदा आणि पंधरा सांगतं कायद्याने सगळ्याला समान वागवा. जर चुकीचं वागवलं तर तो गुन्हा असेल.
कारण काय, ज्याला त्यातलं काय कळणारच नाही, त्याच्यामुळं आता हे सर्वसामान्याला ह्या लाईव्हच्या माध्यमातून कळणार आहे. आपण बघत आहात की आज खऱ्या अर्थानं हा पवित्र सण आजचा, पण या पवित्र सणाला या दोरीला हात अपवित्र माणसांचे लागू नये म्हणून आजचं आंदोलन आहे. आजचं आंदोलन जातीवादाच्या विरोधात आहे. आजचं आंदोलन या गोरगरिबाला तुम्ही घरकुलापासून वंचित, गावठाणापासून वंचित ठेवलेला त्याच्या विरोधात आहे. बेकायदेशीर मशानभूमी आमच्या बोकांडी आणली आणि आम्हाला सांगता मशानभूमी गायरानात आहे, तुम्ही गावठाणात कसा आला? अरे तुमची मशानभूमीच अतिक्रमणात आहे, ती मशानभूमी पहिल्यांदा पाडा आणि गोरगरिबाची घरकुलं होऊ द्या. तुम्हाला वाटत असेल तुमचा कार्यकाळ पाच वर्ष आहे, पण हे कदापि शक्य नाही. त्याच्या आधीच तुम्हाला खाली उतार गणेश भोसले करणार आहे. कायद्याची तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कायद्याचे एक गृहमंत्री असताना गृहमंत्र्यांना पोलीस प्रशासनाने आत टाकलं. त्यांच्याकडे बी भली मोठी पावर, भला मोठा पैसा होता. त्यांच्यापेक्षा तुम्ही मोठे नाहीये, सगळ्यात मोठं संविधान आहे. आणि तुमचा हा जातीवादपणा लवकरच मुडीत काढतोय मी. आणि हा जसा गरीबाला न्याय तसाच दंडांग्याला न्याय.